नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग पु ल देशपांडे यांच्यासोबत करूयात बंगालमधील शांतिनिकेतनची सफर. विश्वभारतीत बंगाली भाषेचा आणि टागोरांच्या वाङ्मयाचा अभ्यास करण्यासाठी माझ्या खर्चाने का होईना, परंतु तीन महिने वसतिगृहात राहण्याची मी विश्वभारतीचे व्हाईस चान्सलर डॉक्टर कालिदास भट्टाचार्य यांना पत्र पाठवून विनंती केली होती. त्यांचे मला अतिशय सुंदर उत्तरही आले होते. अवश्य या, असे मोठ्या अगत्याने त्यांनी लिहिले होते. मी तिथे आल्याची रीतसर वर्दी द्यायला त्यांच्या बंगल्यावर गेलो. सोबत सलील आणि मंटूही होते. विश्वभारतीने व्हाईस चान्सलरसाठी प्रशस्त बंगला बांधला आहे, पण कालिदास बाबू त्या बंगल्यात न राहता छोट्याशाच एका बंगलीत राहत होते. आम्ही त्या बंगल्याच्या आवारात शिरलो. ओसरीतच एका खुर्चीवर ठेंगण्या ठुसक्या बांध्याचे, साधारणतः रेल्वे पार्सल हापीस किंवा तत्सम एखाद्या बेचव सरकारी कचेरीत चढत चढत हेडक्लार्कच्या जागेवर पोचलेले हरिभाऊ असावेत तसे दिसणारे एक गृहस्थ बसले होते. धोतर आणि अर्ध्या बाहीची पैरण घालून अंगावर शाल ओढून बसलेले ते गृहस्थ म्हणजेच तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रातले विख्यात पंडित कालिदास बाबू आहेत हे पाहून मी चकित झालो. अत्यंत साधे, निरहंकारी, प्रेमळ असे कालिदास बाबू आम्हाला पाहून ओसरीवरून आमच्या स्वागतासाठी पुढे आले आणि आशून आशून म्हणत त्यांनी आमचे स्वागत केले. भट्टाचार्यांचे घराणेच मुळी महापंडितांचे. त्यांचे तीर्थरूप वडील बंधू तत्त्वज्ञानाचे गाढे विद्वान. ही सगळी ख्याती मी सलीलकडून ऐकल्यामुळे जरासा बुजलो होतो. इंटरला लॉजिक शिकताना सॉक्रेटिस हा मर्त्य आहे हे शिकलो होतो. त्यापलीकडे प्लेटो, सॉक्रेटिस, ॲरिस्टॉटल वगैरे मंडळींशी कधीही स्नेह जडला नाही. त्यामुळे पटकन त्या महापंडिताने भलता सलता प्रश्न विचारला तर सॉक्रेटिससारखा मीही मर्त्य आहे हे सलील, मंटू वगैरे मंडळींना लगेच कळले असते. पण ऑक्सफर्डच्या प्रोफेसर राईल या महापंडितासारखे कालिदास बाबूदेखील इतक्या मोहक साधेपणाने वागले की एखाद्या नवीन माणसाला कालिदास बाबू माझ्याकडे नोकरी मागायला आले आहेत की काय असे वाटावे. आपली सारी विद्वत्ता कालिदास बाबू किती सहजतेने अंगावर वागवीत होते. मी तेवढ्यात R D Ranade, D D Wadekar, Mepu Rege वगैरे तत्त्वज्ञान विषयातील मराठीतील जुन्या नव्या स्टार कास्टची नामावली हळूच त्यांच्यापुढे म्हणून टाकली. कालिदास बाबूंनी काय ओळखायचे ते ओळखले असेल. पण मंटू मात्र त्यानंतर अनेक लोकांना देशपांडेजी फिलेसॉफी का बहुत बडा स्कॉलर है असे सांगत होता. नटनृप होत नसतो, पण नृपाची ऐट आणून दोन तीन तास जनतेला गुलवतो. पाच दहा मिनिटातच कुठलाही बंगाली परत गेल्यावर अपरिहार्यपणे येणारा चहा आणि मिठाई आली.
कालिदासबाबूंनी विश्वभारतीत माझी गैरसोय होऊ नये व अभ्यासाची नीट व्यवस्था व्हावी म्हणून जातीने लक्ष घालून सर्व संबंधित खात्यांना आधीच पत्रे पाठवून कळवले होते. ग्रंथालयातून हवी ती पुस्तके मिळण्याची व्यवस्था केली होती. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात कमालीची सहजता होती. चेहऱ्यावर लहान मुलासारखे मिस्किल हास्य होते. जाता जाता कालिदासबाबू मला म्हणाले, काही गैरसोय झाली तर मनावर घेऊ नका. विशेषतः बारीकसारीक पिन प्रिक्स सहन करायची तयारी ठेवा. हसत हसत त्यांनी मला हा सल्ला दिला खरा, पण त्यामागे विश्वभारतीसारख्या ज्ञानपीठाच्या उपप्राचार्यांच्या मनात कसली तरी वेदना सलते आहे असे मला वाटले. मीही त्यांना आश्वासन दिले, आपण अजिबात काळजी करू नका. गेली पंचवीस वर्षे साहित्य, रंगभूमी अशा सार्वजनिक क्षेत्रातच आहे. एव्हाना अंगावरचे कातडे चांगलेच कमावले गेले आहे. एखादी व्यक्ती नीट नाही वागली म्हणून साऱ्या विश्वभारतीविषयी माझं मत बिघडणार नाही. कालिदासबाबूंना प्रणाम करून एक फार निर्मळ मनाच्या माणसाला भेटल्याच्या आनंदात मी निघालो. सलील मला बँक, पोस्ट ऑफिस, दुकाने वगैरे दाखवीत होता. अनेक लोकांशी परिचय करून देत होता. मराठीतले सुप्रसिद्ध नाटककार वगैरे बिरुदे लावली की माझ्या छातीचा ठोका चुकायचा. मी पुन्हा पुन्हा सलीलला सांगत होतो, असली तारीफ करू नकोस. विनय वगैरे म्हणून नव्हे, तर माझ्या वागण्यासवरण्यावर निर्बंध येतील म्हणून. मला विद्यार्थ्यांखेरीज दुसरी कसलीही भूमिका नको होती. सुट्टीचा दिवस असल्याने लायब्ररी बंद होती. मी खोलीत परत आलो. त्यावेळी दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. डायनिंग हॉलमधील स्वच्छता कुठल्याही भारतीय खानावळीला उगीच ओशाळे वाटू नये अशा स्वरूपाची होती. माझ्यापुढे ताट वाढून आले. त्यातला भाताचा ढीग पाहून मी चुकून एखाद्या मद्रासाच्या हॉटेलात तर शिरलो नाही ना अशी मला शंका आली. मी वाढप्याला भात कमी करायला सांगितले. सकाळी खोलीवर आंघोळीच्या पाण्याची किटली आणणारा मुलगाच आता वाढप्याच्या भूमिकेत उभा होता. पानात मूठभर भात ठेवून बाकीचा ढिगारा साभार परत केलेला पाहून मी बहुधा आंघोळीसाठी म्हणून सांगून ते गरम पाणी पिऊनच जगत असेन असा त्याने अंदाज बांधला असावा. बंगाली माणूस हा भात आणि मासे खाऊन जगतो हे ज्ञान लहानपणी भूगोलाच्या पुस्तकात मिळाले होते. कोकण्याही भात बोकण्या असतो, पण बंगाली माणसाला वेळेला दीड वीत उंचीचा भात लागतो हे मी प्रथमच पाहत होतो. विश्वभारतीत प्रवासी पाहुण्यांची सतत ये-जा असल्यामुळे डायनिंग हॉलमध्ये कुटुंबेच्या कुटुंबे भोजनाला येत. पुरुषांचे जाऊ दे, पण इतक्या सुबक वंग रमणीदेखील भाताच्या ढिगात आपले गोंडस हात खुपसून बोटांच्या फटीतून चिळकांड्या उडवीत माशांच्या आमटीबरोबर भात कालवताना पाहून मला जेवण जाईना. शिवाय उष्ट्या हातानेच पिण्याच्या पाण्याचा ग्लास उचलणे वगैरे प्रकार त्रासदायकच होते. अगदी मद्रासी ढंगाचे नसले तरी जवळजवळ त्याच आकाराचे भाताचे गोळे करून पोटात ढकलण्याची बंगाल्यांनाही सवय होती.
दक्षिणेत ही पद्धत गोव्यापासून सुरू होते. त्या गोळ्याचा आकार वाढत वाढत केरळात तो गोळा टेनिसच्या चेंडूएवढा होतो. बंगाली लोकांना मद्राश्यांसारखे हे गोळे ओढून मटकवता येत नाहीत. तसेच त्यांना मराठी ढंगाचा भुरकाही मारता येत नाही. ही अस्सल मराठी परंपरा असावी. पण महाराष्ट्रातही मी फार वर्षात चांगलासा तयार भुरका ऐकला नाही. असो. मी ताटात काय वाढून आले आहे हे पाहू लागलो. काल रात्री बौदीने रुचकर स्वयंपाक केला होता. पण घरचे रांधप आणि खानावळीतले यात फार फरक असायचाच. आपल्या देशात तर फारच. काल कुठे परक्या ठिकाणी जेवलो असे वाटले नव्हते. इथे मात्र भात आणि माशाची आमटी, बटाट्याची भाजी, बेगुन भाजा नामक वांग्याचे भजे हे म्हणजे स्वयंपाकाच्या हाती जे काही लागले ते फासून सरसूच्या तेलात तसेच तळलेले उभे चिरलेले अर्धे वांगे होते. आणखी एक भाजीचा लगदा होता. त्याची कृती येणेप्रमाणे असावी. मंडईत ज्या ज्या भाज्या सस्त्या लावल्या असतील त्या आणाव्यात. अमुक भाजीचे तमुक भाजीशी गोत्र जमते की नाही याचा विचार करू नये. उदाहरण सुरण, कारली, फरसबी, रताळी, लाल भोपळा, कच्ची केळी, बटाटे, पालक, अळू, वालपापडी, वांगी, पडवळ वगैरे. बाजारातून आणल्यावर त्या धुण्याच्या किंवा त्यांच्या साली, शिरा वगैरे काढण्याच्या लफड्यात पडू नये. त्या भाज्या मनाला येतील त्या आकाराच्या चिराव्यात. शेवग्याच्या शेंगा पातेल्यात अखंड बसणार नाहीत हे ध्यानात घेऊन जराशा तोकड्या कराव्यात. अळू, सुरण वगैरे गळ्याशी खाचतात, परंतु खाणाऱ्याच्या गळ्याची आपण आधी चिंता करू नये. हे सारे चिरून पाण्यात उकळत ठेवावे. मग त्यात मीठ, मिरची, गूळ, धने बांधून आणलेल्या पुडीचा दोरा, जमल्यास कागद, चार नवऱ्या रंगतील इतकी हळद आणि पातेल्याला पातेल्याच्या आणि खाणाऱ्याच्या गळ्याशी येईल इतके सरसूचे तेल घालावे आणि सगळ्या सगळ्याचा शिजून लगदा होईपर्यंत हे सारे शिजवावे. हे शिजायला टाकले असताना हवे तर सिनेमाचा मॉर्निंग शो पाहून यावे, गावातून चक्कर मारून यावे किंवा उरलेले सरसूचे तेल अंगाला लावून उन्हात बसावे. प्रत्येक भाजीला शिजायला निरनिराळा वेळ लागत असल्यामुळे हू का चू न करता साऱ्या भाज्या राजकीय कटासारख्या गुप्तपणाने शिजत राहतात आणि कालांतराने कम्युनिस्ट राजवटीसारखे प्रत्येक भाजीचे स्वतंत्र अस्तित्व नष्ट होऊन बटाटे, सुरण यांचेच काय, पण ढवळताना स्वयंपाकाच्या काडेसरीची अधली अधेली आत पडली तरी तिचेही पार पिठले होऊन जाते. सरसू वगैरे बेरकी भाज्या तरी स्वतंत्रपणे जगण्याचा प्रयत्न करतात. तुरीसारखी कणखर डाळ मुगासारखी अपमान गिळून उगी राहत नाही, टणकच राहते. ते फारसे मनावर घेऊ नये. हा पदार्थ देखील खानावळीचे मेंबर भरपूर खातात, त्या अर्थी तो रुचकर असावा. मी मात्र एकदा ती भाजी खाण्याचा प्रयत्न केला तेव्हा शेवग्याच्या शेंगेबरोबर एक आगपेटीची जळकी काडी आली.
दोन चारदा माशाचे खवले आले. मासे साफ केल्यावर जे खवले, डोके वगैरे उरतात तेही या भाजीत ढकलले जातात. फक्त ज्या टोपल्या भरून ही भाजी आणतात त्या टोपल्यांचे वेत ताटात शिजून पडले नव्हते किंवा तेही इतके शिजवले असतील की मी ते शेवग्याच्या शेंगा म्हणून चावलेही असतील. शेवग्याच्या शेंगेला बंगालीत सजणी म्हणतात. अनेक भाज्यांच्या मदतीला येणारी शेवग्याची शेंग ही सजणीच आहे. पुढले तीन महिने या अन्नब्रह्माशी गाठ आहे या विचाराने मी हैराण झालो. तेवढ्यात वाढप्याने मला चाटणी पाहिजे की काय विचारले. जेवण संपल्यावर चटणी कुठली हे मला कळेना. एकदा मारवाड्याच्या लग्नात जेवण आटोपल्यावर माझे ताट पापडाने झाकले होते. कोण कशाने जेवण संपवतील काय सांगावे. आपण ताक किंवा कढीभातावर, चिनी लोक जेवणाच्या शेप शेवटी सूप पितात. साहेब सुपाने सुरुवात करून कॉफीने संपवतो. तशीच ही मराठी ताटात प्रथम वाढली जाणारी चटणी बंगालात शेवटी कशी काय ते पाहावे म्हणून म्हटले, चाटणी लाव. पण ही चटणी म्हणजे शिजवलेल्या टोमॅटोत गूळ आणि चिंच घालून केलेले चाटण निघाले. मिरचीशिवाय चटणी, ती देखील जेवण संपल्यावर मुखशुद्धी म्हणून. हे म्हणजे समारंभ आटपून मुख्य पाहुणे जा परत जायला टॅक्सीत बसल्यावर इकडे स्वागतपर पद्य सुरू करण्यासारखे आहे. कधीकधी या चाटणीत फणसाच्या उकडलेल्या आटल्याही असतात. हा पदार्थ तसा रु रुचीला वाईट नसतो. पण ज्या चटणीने डोळ्यात पाणी येत नाही ती कसली चटणी? वास्तविक प्रत्येक वस्तूला इतकी सुंदर नावे ठेवणारे बंगाली या चटणीत कसे काय चुकले कोणच जाणे. भात, मासे, बटाटा, वांगी, सरसूचे तेल, बंगाली भोजनाचे हे पाच आधार. मिरचीचे प्रमाण फार कमी. बंगालीत मिरचीला लंका म्हणतात हे मला आवडले. बहुधा मिरची हा प्रकार त्याच बेटातून आला असेल. लंका किंवा लंका मरीच हे ऐकल्यावर मारीच राक्षसाचाही संबंध जुळला. पण बंगाली लोकातही तिखट खाणारे लोक असावेत, कारण काही बाबू तळलेल्या मिरच्या मागवायचे. मीही मागवली आणि त्या तळलेल्या लंकेने माझी जीभ जाळली. बंगालच्या त्या प्रत्येक बाबतीत अतिरेक. अतिनरम आणि अतिगरम दोनच पंथ. साखरेच्या पाकात घोळव घोळव घोळवलेली रसगुल्ल्यासारखी मिठाई आणि जिभांना आकी लावणाऱ्या लंका एकाच बंगाली ताटात सुखाने नांदतात. दुपारी तीनच्या सुमाराला दारावर टकटक झाली. दार उघडून पाहतो तो विश्वभारतीतले बंगाली साहित्य विभागातले प्रमुख प्राध्यापक डॉक्टर भूदेव चौधरी उभे. काही तासापूर्वीच त्यांचा व माझा परिचय झाला होता. अत्यंत सौम्य आणि प्रसन्न व्यक्तिमत्व. बंगाली साहित्याच्या इतिहासाचे लेखक म्हणून त्यांच्याविषयी सर्वांना आदर आहे.
भूदेवबाबू उत्तम शिक्षक आहेत. उत्तम समीक्षक आहेत. विश्वभारतीत ते वर्षादीड वर्षापूर्वीच आले. पूर्वी बरीच वर्षे कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये शिकवत होते. अत्यंत बुद्धिमान विद्यार्थ्यांचे कॉलेज म्हणून प्रसिद्ध असलेल्या या शिक्षणसंस्थेचा कलकत्त्याच्या विद्यार्थ्यांच्या दंगलीचे उगमस्थान म्हणून लौकिक झाला आहे. जादवपूर विद्यापीठ आणि प्रेसिडेन्सी कॉलेज ही डाव्या, अतिडाव्या आणि अति अति अतिडाव्या कम्युनिस्ट चळवळींची पीठे झाली आहेत. डॉक्टर भूदेव चौधरींनी विद्यार्थ्यांमधल्या असोतोष असंतोषाचा बऱ्याच सहृदयतेने अभ्यास केला आहे. त्यांच्या मताने राज्यकर्ते, पालक आणि शिक्षक या तिघांनाही तरुण पिढीला वाऱ्यावर सोडून दिले आहे. आपण अनाथ आहोत, आपल्या भवितव्याची यापैकी कोणालाच पर्वा नाही, अशी अत्यंत निराशेची भावना या विद्यार्थ्यांमध्ये आली आहे. शिवाय पूर्व पाकिस्तानातून घराघरावर तुळशीपत्र ठेवून आलेली लक्षावधी बंगाली कुटुंबे आजही निराश्रिताचे जीवन कंठीत आहेत. आज जी अठरा वीस वर्षांची त्यांची मुले आहेत ती झोपडपट्ट्यांमधून वाढली. त्यांचे आईवडील एकेकाळी स्वतःच्या मालकीच्या छोट्या मोठ्या घरातून राहत होते. त्यांच्या नशिबी हे जिने आल्यामुळे तेही त्रस्त. वैतागाच्या भरात तुम्ही आणि तुमचे नशीब म्हणून पोटच्या पोरांना वाऱ्यावर सोडून दिलेले. असल्या मुलांमध्ये कितीतरी बुद्धिमान मुले आहेत, कलावंत आहेत, पण दारिद्र्याच्या आणि सरकारी भ्रष्टाचाराच्या भिंतींशी शालेय वयापासून त्यांची डोकी आपटून रक्तबंबाळ होत आहेत. त्यांनी समाजातल्या कुठल्या शक्तीविषयी आणि संस्थेविषयी आस्था वाटावी? त्राही भगवान म्हणताना तो भगवान त्यांना माओच्या स्वरूपात दिसतो, लेनिनच्या किंवा मार्क्सच्या. हे परदेशी कम्युनिस्ट भगवान त्यांना स्वर्ग उभारून देणार आहेत की नाही याची त्यांनाही खात्री आहे असे नाही. परंतु देशी भगवान नालायक आहेत, स्वार्थी आहेत याची मात्र त्यांना खात्री पटली आहे. त्यांनी तरी काय करावे? या पिढीच्या संतापाची कारणे शोधायला गेले तर त्यांचा उगम आपली सत्ता यापलीकडे कसलाही विचार न करणाऱ्या काँग्रेस पुढाऱ्यातच सापडतो. तुम्ही एकदा डोळ्यापुढून नाहीसे व्हा, हेच उद्गार ऐकायला मिळतात. चिडलेले पोर आपले खेळणेसुद्धा मोडते. तिथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सत्तेच्या लोभापायी राष्ट्राची नसनस क्षीण करणाऱ्या इतक्या गोष्टी केल्या आहेत की त्यांच्या दर्शनाची सुद्धा या मुलांना किळस येऊ लागली आहे. भूदेवबाबू अजिबात आवाज न चढविता शांतपणाने ही सारी स्फोटक परिस्थिती समजावून सांगत होते. मला लोकमान्य टिळकांचा सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा अग्रलेख आठवला. बंगालमधल्या क्रांतिकारकांनी केलेल्या बॉम्बफेकीबद्दल लिहिताना लोकमान्यांनी म्हटले होते, ज्या तरुणांनी हे हिंसाचार केले ते कोणी अशिक्षित गुंड नाहीत, चांगले सुशिक्षित बुद्धिमान आहेत. त्यांना देखील आत्यंतिक हिंसाचार करावा अशी तिडीक येण्यासारखी परिस्थिती आपण कशी निर्माण केली याचा सरकार विचार करते आहे का?
आजदेखील लोकमान्यांचा तो प्रश्न पुन्हा विचारावा असे वाटते. या देशावर नितांत प्रेम करावे असे किती उदात्त अनुभव या तरुणांना मिळाले? कृत्रिम रीतीने चालू ठेवलेली महागाई, अन्नटंचाई, पुढाऱ्यांनी केलेल्या इस्टेटी, गलिच्छ पातळीवरील त्यांची भांडणे, स्वार्थासाठी हाती धरलेले गुंड, कुलगुरूंपासून प्राध्यापकांपर्यंत सर्वांच्या चारित्र्याची वृत्तपत्रातून धुतली जाणारी लक्तरे, भ्रष्ट माणसांना कधी आपल्या जातीचा म्हणून, कधी नात्याचा म्हणून, कधी पंथाचा म्हणून पाठीशी घालण्याचे प्रकार. ही काय तरुणांना देशावर प्रेम करायला स्फूर्ती देणारी दृश्य आहेत? बंगाली विद्यार्थ्यांच्या संतापाबद्दल भूदेवबाबू सांगत होते. तेच या देशातल्या सगळ्या तरुणांच्या बाबतीत खरे आहे. ज्योतिषी, साधूबाबा यांच्या सल्ल्याने आणि भवानी मातेपुढे नारळ फोडून निदर्भी राज्यात समाजवादी राजवट आणायला निवडणुकांचे जुगार खेळणारे आमचे नेते. कुठल्या तोंडाने दैववादी विचार सोडा आणि स्वतःवर विश्वास ठेवा हे त्यांनी तरुणांना सांगावे? तरीही कोरडेपणाने भाषणे ठोकायला जातात. आणि मग मुले मांडव जाळतात. बराच वेळ आम्ही बोलत बसलो होतो. स्वातंत्र्यपूर्व काळात त्यागी जीवनाची चढाओढ करणारे पुढारी पाहिलेली आम्ही माणसं. दोघांचेही सूत जमले. आजच्या सार्वजनिक जीवनात आपण मिसफिट आहोत की काय हा विचार सदैव सतावीत असतो. शेवटी त्यांनी मला विचारले, कुठल्या हेतूनं तुम्ही बंगाली शिकायला आला आहात? हा प्रश्न त्यानंतर अनेक लोकांनी मला विचारला, अजूनही विचारतात. कुठल्याही विशिष्ट हेतूने नाही, केवळ आनंदासाठी. एखादे सुंदर ठिकाण पाहायला आपण जात नाही का? बंगाली वाङ्मयात अशी कितीतरी रम्य ठिकाणे असतील. कथा, कादंबऱ्या, नाटके, कविता यांच्यात दडलेली, त्यातून फिरता यावे एवढाच हेतू. पण बंगालीच का? कारण रवींद्र आणि शरदचंद्रांची ती भाषा आहे म्हणून. आधुनिक भारतीय साहित्यातले रवी आणि चंद्र दोन्ही बंगालीच निघाले. तेव्हा बंगाली शिकणं आलंच. शिवाय मराठी कळणाऱ्याला बंगाली काही फार परकी भाषा नाही. बंगाली माणसालासुद्धा मराठी शिकणं अवघड नाही. अहो, ज्या भाषांशी आपले कसलेही नातेगोते नाही असल्या फ्रेंच, जर्मन वगैरे भाषा शिकतो ना आपण. काहीही अवघड नसते आणि काहीही सोपे नसते. ठीक आहे, तुम्ही बंगालीशी मैत्री करायला आला आहात. मित्र जोडायचा सोपा उपाय म्हणजे आपण जाऊन मित्र होणे. मी एक सुभाषित फेकले. चांगलं आहे, मग गुरुदेवांच्या मैत्रीपासून सुरुवात करूया. असं म्हणून भूदेवबाबूंनी आपल्याबरोबर आणलेल्या गुरुदेवांच्या रचनावलीचा खंड उघडला आणि कविता वाचायला सुरुवात केली. शुरेर गुरुदाव गो शुरेर दिखा. डॉक्टर भूदेव चौधरींनी जणू काय माझ्या मनीचे हितगुज ओळखून कवितेची निवड केली होती की काय.
सुरांच्या गुरुराया मला दीक्षा द्या सुरांची. मी भिकारी सुरांचा, भिक्षा वाढा सुरांची. शिकवलेत जे सूर मंदाकिनीच्या धारेला, शिकवलेत जे गाणे पहाटेच्या शुक्र ताऱ्याला, सोनचाफ्याच्या कानाकानात भरलेले जे सूर ते मला शिकवा. तुमच्या सुरांनी भरून घेऊन मन जाईन जिथे असेल बेसुरेपण, जिथे माजला असेल कोलाहल, जिथे असतील उठले भोवरे, घेऊन जा तिथे हवे तर वीणेची घ्यावया परीक्षा. पण सुरांच्या गुरुराया पदरात सुरांची वाढा भिक्षा. भूदेवबाबूंनी मला बंगालीची दीक्षा गुरुदेवांच्या या कवितेने दिली. मी मनात म्हणत होतो, मी तरी आयुष्यात सुरांखेरीज आणखी कसली भिक्षा मागितली आहे? वास्तविक भूदेवबाबूंना एवढे अगत्य दाखवून स्वतः मला उपयोगी पडतील अशी पुस्तके घेऊन माझ्या खोलीवर येण्याची आवश्यकता नव्हती. पण मराठी भाषेत काही ग्रंथरचना केलेला एक साहित्यिक बंगाली शिकायला आला याचाच त्यांना आनंद झाला होता. त्या प्रेमाने ते आले होते. मंगल कलश ठेवून शुभकार्याचा प्रारंभ करावा या भावनेने त्यांनी रवींद्रांच्या कवितेचा कलश ठेवला. हे म्हणजे पायथ्याकडून डोंगराचे शिखर दाखवून किती सुंदर आहे पहा म्हणण्यासारखे होते. त्या शिखरापर्यंत पायथ्यापासून मुळाक्षरे, व्याकरण वगैरे काटेकुटे तुडवीत मला स्वतःला चढत चढणे प्राप्त होते. त्या कामात डॉक्टर भूदेव बाबूंसारख्या पंडितापेक्षा शाळा मास्तरांसारखा शेर्पाच हवा होता. भाषेचे शरीरविज्ञान शिकणे हा काही मोठा काव्यमय अनुभव नसतो, पण तो मार्ग देखील किती आनंदाचा असू शकतो याचे प्रत्यंतर रवींद्रनाथांनी प्राथमिक शाळेतल्या मुलांसाठी लिहिलेल्या सहज पाठांनी आणून दिले. भूदेव जायला निघाले. माझ्या वर्गात केव्हाही येऊन बसा. सकाळी साडेसात ते अकरापर्यंत वर्ग चालतात. पण तुमचा वर्ग मला सापडणार कसा? सकाळी शांतिनिकेतनात आलात की चारी बाजूला नजर टाका, सहज दिसेल. मग माझ्या लक्षात आले की विश्वभारतीतल्या वर्गांना भिंती नसतात. पाखरांच्या शाळा झाडावर आणि इथल्या छात्रछात्रींच्या शाळा झाडाखाली. धन्यवाद. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.